नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जो पुढचा हप्ता आहे ऑगस्ट महिन्यामध्ये तो येण्याची तारीख फिक्स झालेली आहे. या महिन्यामध्ये रक्षाबंधनच्या अगोदर म्हणजे जवळपास आठ ऑगस्टच्या नंतर महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे यायला सुरुवात होतील. परंतु खूप महिलांचे पैसे जे आहे मागच्या महिन्यामध्ये ते आलेले नाहीयेत. आता त्याची कारणं काय आहेत आणि या महिन्यामध्ये तुमचे पैसे येतील का ते समजून घ्या. सर्वात अगोदर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेमध्ये केवायसी होणार आहे, परंतु केवायसी अजून सुरू झालेली नाहीये. केवायसी सुरू झाल्यानंतर त्याची माहिती आपल्या चॅनलवर देण्यात येईल, ती कशी करायची ते देखील सांगण्यात येईल. परंतु अद्याप लाडकी बहीण योजनेची केवायसी सुरू झालेली नाहीये. आता जर तुमचा या महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता येणार असेल तर तुम्हाला केवायसी करायची गरज नाहीये. सध्या या ठिकाणी काही ठिकाणी फेक वेबसाईटवरती लोकांना केवायसी करण्यासाठी सांगितलं जातंय आणि त्या ठिकाणी तुमची फसवणूक होऊ शकते, त्यामुळे या गोष्टी ध्यानात ठेवा. आता ज्यांचा मागच्या महिन्यामध्ये हप्ता आला नाही त्याची वेगवेगळी कारणं असू शकतात, जसं की एकाच कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेला असणे. आता तुम्ही ज्या ठिकाणी रेशन कार्ड अपलोड केलेलं आहे त्या ठिकाणी जर एकाच कुटुंबातले दोन दोन रेशन रेशन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड केले असेल, एकाच कुटुंबातले एकच रेशन कार्ड दोन्ही महिलांसाठी अपलोड केलं असेल तर त्यानुसार तुम तुमचा अर्ज एक एक अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. या ठिकाणी जर तुम्ही बघितलं असेल लाडकी बहीण योजनेच्या बाबत एक अविवाहित महिला आणि एक विवाहित महिला अशा दोनच महिलांना एका कुटुंबामध्ये लाभ दिला जातो. आता जर एका कुटुंबात तीन महिलांनी लाभ घेतला असेल तर तुम्हाला या ठिकाणी त्या योजनेतून बाद केलं जाऊ शकतं. इतरही वेगळी कारणं आहेत, जसं की तुमचा आधार लिंक झालेला असेल पण तुम्ही दुसऱ्या बँकेत खातं उघडलं आणि तुमचं आधार दुसऱ्या बँकेत लिंक झालं तर तुमचे पैसे तिकडे गेले असतील, असा एक काही प्रकार होऊ शकतो. या व्यतिरिक्त अनेक कारणं आहेत, जसे की लाडकी बहीण योजनेची जी अपात्रतेची कारणं आहेत ती तुम्ही बघू शकता. या अगोदर आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये वेळोवेळी ती कारणं सांगितलेली आहेत. लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या मागच्या व्हिडिओमध्ये ज्यावेळेस आपण सांगितलं होतं की केवायसी करण्याचा ऑप्शन लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर दिसायला लागलेला आहे, तर काही लोकांनी खूप कमेंट केल्या की फालतू व्हिडिओ आहे आणि केवायसी सुरूच झाली नाही तर तुम्ही कशाला बोंबलता. तर अशा प्रकारच्या कमेंट करणाऱ्या लोकांना सांगायचं आहे की बाबांनो, आम्ही काही रेग्युलर व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत नाही. लाडकी बहीण योजनेचा जो काही नवीन अपडेट येईल त्याची माहिती सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. आणि जर कोणी कमेंटमध्ये शिव्या दिल्या तर याद राखा, तुम्हाला कमेंटमध्ये उलटून शिव्या मिळतील, कारण मी काही बाकीच्या लोकांसारखा नाही, कोणी शिव्या दिल्या तर मी उलटून शिव्या देत असतो. तर तुम्ही या गोष्टींचं ध्यान ठेवा, बाकीच्या लोकांसारखी आपली गोष्ट नाहीये. त्यामुळे जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे वेळोवेळी येणारे जे काही योग्य अपडेट आहेत ते पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.